एका गावात आनंद त्याची बायको माया आणि त्याची आई सुमनसोबत राहत होता. माया दिसायला खूप सुंदर, गोरीपान आणि मनमिळाऊ स्वभावाची होती. परंतु तिच्या आईवडिलांची परिस्थिती गरीब असल्यामुळे तिने लग्नात जास्त काही हुंडा आणला नव्हता. त्यामुळे आनंदची आई तिला पसंत करत नव्हती. ती लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून तिला खूप वाईट बोलायची. तिला सुमनचा खूप सासरवास असायचा. माया खूप शांत स्वभावाची होती. तिने कधीच तिच्या सासूला उलट उत्तर दिलं नाही. तिच्या सासूच्या प्रत्येक बोलण्याकडे ती दुर्लक्ष करत तिचा संसार करायचा प्रयत्न करत होती. परंतु लग्नाला 6 महिने झाल्यावर एक दिवस सुमन त्याला म्हणते, आनंद बाळा, मला असं वाटतं तुझं पुन्हा एकदा लग्न करावं. त्यावर आनंद त्याच्या आईला म्हणतो, अगं आई, परंतु माया तर खूप हुशार, बुद्धिमान आणि दिसायलाही सुंदर आहे. मग दुसऱ्या लग्नाची काय गरज आहे? त्यावर सुमन त्याला म्हणते, तिच्या हुशारीचं मला काही लोणचं बनवायचं आहे का? लग्नातील ती 2-4 भांडी सोडली तर तिने माहेरातून आजपर्यंत एक फुटी कवडीही आणली नाही. त्यावर आनंद म्हणतो, अगं आई, आपल्याला कोणत्या गोष्टीची कमतरता आहे? देवाच्या कृपेने आपल्याकडे सगळं काही आहे. आणि तुला माहिती आहे का, कायद्याने हुंडा घेणे गुन्हा आहे. अरे परंतु आपल्याला समाजाच्या चालीरीतीनुसार जगायला हवं ना. शेजारच्या सुमित्राची सून बघ, तिने तिच्या माहेरातून भरपूर दागदागिने, एक चारचाकी महागडी कार, त्याचबरोबर घरातील सर्व महागड्या वस्तू घेऊन आली आहे. आणि माझ्या ऐकण्यात आलं आहे तिची सून दिसायलाही ठीकठाक आहे. आनंद त्याच्या आईला म्हणतो, लोकांचं जे असेल ते, परंतु आता माया तुझी सून आहे. त्याची आई म्हणते, ते काहीही असो, परंतु मला दुसरी सून हवी आहे. आनंद म्हणतो, अगं आई, आता राजा महाराजांचा जमाना गेला. आई, तुला माहिती आहे का, आता एक बायको जिवंत असताना दुसरी बायको करणे म्हणजे कायद्याने गुन्हा आहे. आणि असं काही झालं तर माझ्यासोबत तुलाही कारागृहात तुझं संपूर्ण आयुष्य घालवावे लागेल. सुमन त्याला म्हणते, जर तुझं दुसरं लग्न करण्याअगोदरच मी मायाला घराबाहेर काढलं तर? आनंद तिला म्हणतो, ते तू कसं काय करशील? ती हसत त्याला म्हणते, ते सगळं तू माझ्यावर सोड, मी काय करते ते तू फक्त बघत राहा. असं म्हणून सुमन आनंदच्या खोलीतून बाहेर निघून गेली. दुसऱ्याच दिवसाची गोष्ट आहे. माया स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवत होती. तेव्हा सुमन तिच्याजवळ येऊन तिला म्हणाली, अगं सुनबाई, ऐकलं का? त्या सुमित्राची सून बघ किती हुंडा घेऊन आली आहे. हो सासूबाई, ऐकलं आहे. आजूबाजूच्या सुना लग्नात त्यांच्यासोबत माहेरातून इतका सगळा हुंडा घेऊन येतात, हे ऐकून तुला थोडी पण लाज वाटत नाही का? त्यावर माया सुमनला म्हणाली, त्यात कसली लाज आली? माझ्या माहेरात जेवढं आहे त्यानुसार माझ्या आईवडिलांनी मला हुंडा दिला आहे.
मायाचं हे प्रत्युत्तर ऐकून सुमनला तिचा खूप राग आला. ती रागातच मायाला म्हणाली, अगं तुझ्या आईवडिलांनी तुला जे काही दिलं आहे त्यापेक्षा भीक मागणारे भिकारी लोकही त्यांच्या मुलीच्या लग्नात जास्त हुंडा देत असतील. सासूच्या तोंडून आपल्या आईवडिलांसाठी असे अपशब्द ऐकून मायाला खूप वाईट वाटत होते. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिचं रडणं पाहून सुमन तिला म्हणाली, तुझं हे रडणं तू तुझ्या आईबापाजवळ जाऊन दाखव. माया, तू कान खोलून ऐक. मी माझ्या मुलाचं दुसरं लग्न करणार आहे. त्याच्यासाठी मी एका श्रीमंत घरातील मुलगी पाहून ठेवली आहे. तिचं नाव श्रेया आहे. ते लोक खूप पैसेवाले आहेत, खूप श्रीमंत आहेत. त्यांच्या मुलीसोबत माझ्या आनंदचं लग्न झालं तर ते आम्ही मागू तेवढा हुंडा द्यायला तयार आहेत. त्यावर माया रडत म्हणते, सासूबाई असं नका म्हणू, तुम्ही जे जे करायला बोलणार ते करीन. परंतु ती पुढे काय म्हणत होती ते तिच्या सासूने काहीही ऐकलं नाही आणि ती तिथून निघून गेली. रात्रीच्या वेळी जेवण झाल्यावर माया आणि आनंद त्यांच्या खोलीत झोपण्यासाठी गेले. माया आनंदला म्हणाली, अहो ऐकलं का, सासूबाई तुमच्या दुसऱ्या लग्नाची तयारी करत आहेत. त्यांनी तर तुमच्या दुसऱ्या लग्नासाठी कोण्या श्रीमंताची मुलगी देखील पाहून ठेवली आहे. तिचं नाव श्रेया आहे. मायाचं हे सगळं बोलणं ऐकून आनंद थोडा गडबडलाच. तो अडखळत म्हणाला, माया माया आता सध्या खूप रात्र झाली आहे. मला असं वाटतं तू आराम करावा. दिवसभर तुला कामाची खूप दगदग होते ना, आता तू झोप बरं. आपण या विषयावर उद्या सकाळी उठल्यावर बोलू. त्यावर माया रडत म्हणते, ठीक आहे, परंतु मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. मी तुमच्यासोबत 7 फेरे घेतले आहेत. त्यावर आनंद तिला म्हणतो, हो ठीक आहे माया, आता तू झोप. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच आनंद त्याच्या आईजवळ जातो आणि त्याच्या आईला म्हणतो, अगं आई, माया खरंच खूप चांगल्या स्वभावाची मुलगी आहे. ती खूप हुशारही आहे. तू कशाला विनाकारण दुसऱ्या लग्नाच्या भानगडीत पडते आहेस? तिच्यामध्ये तुला अशी कोणती हुशारी दिसलीस रे, ज्यामुळे तू आज माझ्या विरोधात उभा आहेस? आणि तिची हुशारी मला काही समजत नाही का? त्यावर तो म्हणतो, अगं आई, तुला ज्या पद्धतीने तिची हुशारी जाणून घ्यायची आहे त्या पद्धतीने तू जाणून घेऊ शकतेस. परंतु त्यावर ती म्हणते, ठीक आहे, तू आपल्या दोघांमध्ये जे काही बोलणं झालं आहे ते तिला सांगायचं नाही. ठीक आहे, तुझी जशी इच्छा आहे असं म्हणून आनंद कामाला निघून गेला. दुसऱ्या दिवशी माया तिच्या खोलीत काहीतरी काम करत होती. तिची सासू तिला खूप मोठमोठ्याने हाका मारत होती. माया, अगं ए माया, कुठे थरपडली आहेस? असं म्हणून तिला वाईट वाईट बोलत होती. आले सासूबाई, असं म्हणत माया तिच्या खोलीतून बाहेर आली. ती बाहेर येताच तिची सासू तिला म्हणाली, जर तुला माझ्या या घरात राहायचं असेल तर तुला पुढच्या 2 ते 3 महिन्यांमध्ये 3 परीक्षांचा सामना करावा लागेल.
ठीक आहे सासूबाई, म्हणत मायाने तिच्या सासूला तीनही परीक्षा द्यायची तयारी दाखवली. एक दिवस रात्री तिची सासू तिला म्हणाली, आपल्या बागेतील विहीर तू मला उद्या सकाळी सिंहगडाच्या मोत्यांनी फुल भरून दाखव. त्यावर माया हसत म्हणाली, ठीक आहे सासूबाई, परंतु त्याआधी तुम्ही आज रात्री त्या विहिरीतील सगळं पाणी बाहेर काढून विहीर मोकळी करून ठेवा, म्हणजे मी उद्या सकाळी उठून सिंहगडाच्या मोत्यांनी भरून ठेवील. तिच्या तोंडून हे ऐकताच तिची सासू 2 मिनिटं स्तब्ध झाली. ठीक आहे, जास्त बोलू नकोस. हे घे बांबूंची टोपली. ह्या बांबूंच्या टोपलीच्या मदतीने तू मला आपल्या छतावरची टाकी विहिरीच्या पाण्याने फुल भरून ठेवलेली दाखव. ठीक आहे सासूबाई, म्हणत मायाने तिच्या सासूच्या हातातून ती बांबूंची टोपली घेतली. तिने मनातच विचार केला की ही टोपली मी आज रात्री विहिरीच्या पाण्यात टाकून ठेवते, म्हणजे उद्या सकाळपर्यंत ती अजून चांगली फुलेल, जेणेकरून त्यात जास्तीत जास्त मला पाणी साठवता येईल. असा विचार करत माया तिच्या खोलीत झोपायला निघून जाते. सकाळी तिची सासू झोपेतून उठल्यावर माया तिला म्हणाली, बघा सासूबाई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी पाण्याची टाकी फुल भरवलेली आहे. आता सुमन भरलेली टाकी आणि त्या बांबूच्या टोपलीतलं पाणी पाहून मायाची हुशारी समजलीच होती. आधी तर तिच्या चेहऱ्यावर एक हसू आलं, परंतु ते हसू लपवत ती रागात म्हणाली, आहे तर खरंच हुशार, परंतु उद्याच्या परीक्षेसाठी तयार राहा. मायाला पूर्ण विश्वास होता ती सगळ्या परीक्षांमध्ये जरूर यशस्वी होईल. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आनंद सकाळी कामासाठी निघून गेला. तो कामाला गेल्यानंतर त्याची आई मायाला म्हणाली, माया, घरात एकही अन्नाचा कण नाही. तू बाजारात जाऊन एक तांदळाचे पोते घेऊन ये. ठीक आहे सासूबाई, परंतु त्यासाठी मला पैसे तर द्या. त्यावर तिची सासू हसत म्हणाली, हीच तर खरी तुझी परीक्षा आहे. तुला तांदूळ बाजारातून पैसे खर्च न करता घेऊन यायचे आहेत. माया आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय, बिना पैशाचे तांदूळ? हो, तुला बिना पैशाचेच तांदूळ घेऊन यायचे आहेत, परंतु एकटीने इतक्या लांब गावात जाणं ठीक नाही. त्यामुळे तू आपली ही निलगाय सोबत घेऊन जा आणि ही सोबत नेलेली निलगाय विकून येऊ नकोस म्हणजे झालं, नाहीतर मी तुला घरात एक पाऊलही ठेवू देणार नाहीस. ठीक आहे, आपली निलगाय नाही विकणार, असं म्हणत माया निलगायसोबत बाजारात जायला निघाली. दुपारची वेळ झाली होती. मायाने बाहेरून तिच्या सासूला आवाज दिला, सासूबाई, ओ सासूबाई, दरवाजा उघडा, बघा मी एक पोतं तांदूळ घेऊन आले आहे. मायाचा आवाज ऐकताच तिच्या सासूने दरवाजा उघडला आणि मायाला पाहून आश्चर्याने म्हणाली, सुनबाई, तू हे तांदूळ कसे काय घेऊन आलीस? कोणाकडून उधार आणले आहेस का?
तेव्हा माया एक स्मितहास्य करत म्हणाली, नाही सासूबाई, मी हे तांदूळ आपल्या निलगायची शिंगे आणि केस विकून आणले आहेत. सुमन मायाची ही बुद्धिमानी पाहून पुन्हा एकदा दंग झाली. तरीही सुमन रागात तिला म्हणाली, ठीक आहे, आता तू आत जा आणि आपल्यासाठी जेवण बनव. भुकेने तर माझ्या पोटात कावळे कोकत आहेत. त्याच दिवशी रात्री सुमनने मायाला तिच्याजवळ बोलावत म्हणाली, ऐक, उद्या मला राखेची 2.5 हाताची एक दोरी बनवून दे. राखेची दोरी? मायाने आश्चर्याने विचारले. हो, तू बरोबर ऐकलं आहेस. तुला उद्या सकाळी उठल्यावर 2.5 हाताची एक राखेची दोरी बनवायची आहे. मायाने तिच्या सासूची ही अट ऐकल्यावर काही वेळासाठी शांत बसते. तेवढ्यात तिची सासू तिला म्हणते, ही तुझी शेवटची परीक्षा आहे. जर तू ह्या परीक्षेत यशस्वी झाली तर तू जे म्हणशील तेच करेल. माया काही न बोलता तिच्या खोलीत निघून जाते. तिच्या सासूची ही अट ऐकल्यावर मायाला रात्रभर काही झोप आलीच नाही. कशीबशी तिने संपूर्ण रात्र ह्या कुशीवरून त्या कुशीवर लोळत काढली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. तिची सासू झोपेतून उठल्यावर मनातल्या मनात विचार करते, असं वाटतं मायाला माझ्या या अटीवर आज कोणत्याही प्रकारचा मार्ग सापडलेला दिसत नाही, म्हणूनच तर मी उठल्या उठल्या माझ्यासमोर आली नाही. चला ठीक आहे, मी आता जाऊन पहिल्यांदा आंघोळ करून घेते, असं म्हणत सुमन आंघोळ करायला निघून गेली. इकडे स्वयंपाकघरात एका परातीत मायाने चुलीतील राख घेतली होती. त्या राखेत तिने मोजून 2.5 हाताची एक नायलॉनची दोरी ठेवली आणि त्याला आग लावली, ज्यामुळे त्या नायलॉनच्या दोरीचं आता राखेच्या दोरीत रूपांतर झालं होतं. सुमन आंघोळ करून बाहेर येताच मायाने तिच्यासमोर ती परात दाखवत ती सुमनला म्हणाली, सासूबाई हे घ्या तुमची राखेची दोरी. सुमनने त्या परातीकडे पाहिले आणि मायाला मिठी मारली. सुमन म्हणाली, तू तर खरंच खूप हुशार आहेस ग. माझ्या आनंदसाठी तुझ्यासारखी बुद्धिमान बायको शोधूनही सापडणार नाही. माया, मला माफ कर. मी हुंड्याच्या लोभामुळे तुला कधीच समजून घेतले नाही. मी तुला लग्न झाल्यापासून खूप त्रास दिला, नको नको ते वाईट बोलले, त्यासाठी मला तू खरंच माफ कर, असं म्हणत सुमन मायाची मनापासून माफी मागत होती. असं काय करता सासूबाई, मोठ्यांनी लहानांकडे माफी मागायची नसते, तर त्यांना आशीर्वाद द्यायचे असतात, असं म्हणत मायाने तिच्या सासूला माफ केलं. त्या दोघेही आनंदाने एकत्र राहू लागल्या. आपली बायको आणि आईमधील दुरावा दूर झालेला पाहून आनंदही खूप खुश होता. मित्रांनो, तुम्हाला आमची आजची ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच नवनवीन कथांसाठी जीवनयात्रा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून आमची ही संपूर्ण कथा ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.